प्रतापराव गुजरांना एक पत्र लिहायला घेतलं.
राव सरनोबत, तो धर्मद्वेष्टा बहलोल बहुतच बडबड करीतो. त्यास धरावे अथवा मारावे?
शक्यतो मारावेच, कोणतीही दया माया न दाखवता.
शक्यतो मारावेच.
महाराजांच्या आदेश बरहुकूम प्रतापरावांनी त्या बहलोल खानाला आडवा तिडवा लोळवला. फक्त त्यांची एक मोठी चूक झाली. शरण आलेल्याला मरण देऊ नये म्हणून या दिलदार मराठ्यानं त्या जनावराला जिवंत सोडलं आणि तत्क्षणी रायगडावरून प्रतापरावांसाठी महाराजांचं अजून एक पत्र निघालं.
प्रतापराव, त्या खानाशी सला काय निमित्त केला? हुकुम होता की बहलोल खानास धरावा अथवा मारावा, तरी तुम्ही त्या जहरी सापास सोडलात न ठेचता. खानाच्या तरवारीने कापली गेलेली रयत तुम्हास कधीच माफ करणार नाही, कधीच नाही.